सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नवरात्र उत्सव आता मध्यावरती आलेला आहे. आपण या नवरात्र उत्सवामध्ये रास गरबा खेळत आहोत, देवीच्या नावाचा जागर करत आहोत, देवीच्या होईल तितक्या सेवा करत आहोत. यापैकीच एक करायची एक सेवा म्हणजे कुंकुमार्चन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कसं करायचं, कारण नवरात्रीमध्ये देवी तर घटी बसलेली असते, देवीची मूर्ती आपल्याला उचलता येणार नाही, मग आपण कुंकुमार्चन कसं करायचं याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की कुंकुमार्चन नेमकं कधी करायचं आहे, कसं करायचं आहे. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात अगोदर कुंकुमार्चन म्हणजे नेमकं काय हे मी तुम्हाला सांगते. कुंकुमार्चन म्हणजे देवीला कुंकवाने अभिषेक करणे. जसं की आपण दुधाने अभिषेक करतो, महादेवाला दह्याने अभिषेक करतो, उसाच्या रसाने अभिषेक करतो, त्याचप्रमाणे कुंकवाने देवीला अभिषेक करणे या विधीला कुंकुमार्चन असं म्हटलं जातं. ज्या लोकांनी घटस्थापना केलेली आहे ते सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर ज्या लोकांनी घटस्थापना केलेली नाही, ज्यांच्याकडे कधीच घट बसवले जात नाही, किंवा मग काहींचा असं देखील होऊ शकतं यावर्षी की मध्येच आम्हाला सुतक आलं, विटाळा आला, तो मध्येच संपला, मग आम्हाला नंतर सुतक संपल्यानंतर कुंकुमार्चन करायची विधी आहे, नवरात्रीमध्ये इच्छा आहे कुंकुमार्चन करायची, तर आम्ही कुंकुमार्चन करू शकतो का? तर नक्कीच तुम्ही देखील कुंकुमार्चन करू शकता. ज्यांनी घटस्थापना केलेली आहे त्यांनी देखील कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे कधीच घट बसवले जात नाही असे सुद्धा लोक कुंकुमार्चन नक्कीच करू शकता.
कुंकुमार्चन नेमकं केव्हा करायचं, नवरात्रीत कोणत्या दिवशी केलं पाहिजे? तर नवरात्रीचा प्रत्येक दिवस शुभ असतो. तुम्ही पाचव्या माळेला, सातव्या माळेला किंवा नवव्या माळेला कुंकुमार्चन नक्कीच करू शकता. समजा विजयादशमी जर 10व्या दिवशी असेल तर तुम्ही नवव्या माळेला कुंकुमार्चन नक्कीच करू शकता. कुंकुमार्चन तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. शक्यतो तुम्ही जी सकाळी दररोज पूजा करता नवरात्रीमध्ये तशी दररोजची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही कुंकुमार्चन विधीला सुरुवात करू शकता. तर घटस्थापना झालेली असताना पण जे देव असतात ते घटी बसवलेले असतात, देवीचा टाक असेल, मूर्ती असेल ते देखील घटी बसवलेलं असतं. मग अशा स्थितीत आपल्याला ती मूर्ती किंवा फोटो उचलता येणार नाही. मग कुंकुमार्चन कसं करायचं चला जाणून घेऊया.
कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला एक महत्त्वाची वस्तू लागणार आहे, ती म्हणजे छोटासा आरसा. तर आपण जे देवीचं शृंगार साहित्य घेतो ओटी भरणाचं, त्यामध्ये देखील छोटासा आरसा मिळतो किंवा पूजा साहित्याच्या दुकानातून तुम्ही एक छोटासा आरसा खरेदी करायचा आहे. कुंकुमार्चन करायच्या वेळी घटस्थापनेजवळ तुम्ही एका पाटावरती लाल रंगाचं किंवा एक कोणतंही एक कोरं कपडा अंथरून घ्यायचा, त्यावरती एक तामण ठेवायचं आणि त्या आरशाची पाठ आपल्याकडे होईल आणि आरशामध्ये देवी दिसेल अशा पद्धतीने आरसा हातामध्ये पकडायचा आहे. आरसा पकडल्यानंतर आपल्याला त्या आरशामध्ये घट दाखवायचा आहे, देवीचा टाक, फोटो, मूर्ती सगळ्या गोष्टी त्या आरशाला दाखवून घ्यायच्या आहे आणि नंतर तो आरसा आपल्याला तामणामध्ये ठेवायचा आहे. आरशाची जी पाट आहे ती तामणात खालच्या बाजूने करायची आहे आणि काच वरच्या बाजूने करायची आहे. आरसा तामणामध्ये ठेवल्यानंतर आपण त्याला देवीचं प्रतीक मानलेलं आहे, त्याला नमस्कार करायचा आहे हात जोडून. आरसाच का, तर बघा, जेव्हा आपण देवाच्या मंदिरात जातो, कुठल्याही देवाच्या मंदिरात गेला तर बऱ्याच ठिकाणी गाभाऱ्यातून देव आरशात दिसेल अशा स्थितीत मागच्या बाजूला भिंतीवरती एक मोठा आरसा लावलेला असतो. बऱ्याचदा काय होतं, गर्दी असते, तीर्थक्षेत्री गर्दी असते, मोठ्या मोठ्या देवस्थानी गर्दी असते, मग आपल्याला गर्दीतून देव बघायला मिळत नाही, तर त्या आरशात तो देव आपल्याला दिसत असतो. तर हाच मंदिरात आरसा लावण्यामागचा उद्देश असतो. तर बघा, नवरात्रीमध्ये आपण देवीला किंवा त्या टाकाला उचलून घेऊ शकत नाही तिथून, कारण ते घटी बसलेले असतात. त्यामुळे अशा प्रकारे आपण आरशाला कुंकुमार्चन विधी करायचा आहे. आरशाला देवीचं प्रतिमा दाखवण्या अगोदर आरसा व्यवस्थित स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतरच देवीची प्रतिमा आपण आरशाला दाखवून मग तो डायरेक्ट तामणामध्ये ठेवायचा आहे. तामणामध्ये आरसा ठेवल्यानंतर आपल्याला मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका या बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकू त्या आरशावरती अर्पण करायचं आहे. त्यासाठी आपल्याला कुंकू लागणार आहे. नवीन कुंकू देखील आपल्याला खरेदी करायचं आहे.
जसं की आपण देवीच्या फोटोला किंवा मूर्तीला कुंकुमार्चन करतो त्यावेळेस देवीच्या पायापासून मस्तकापर्यंत आपण मृगी मुद्रेने कुंकू अर्पण करत जात असतो. पण इथे आपण आरसा ठेवलेला आहे, मग आपल्याला फक्त त्या आरशावरतीच कुंकू अर्पण करायचं आहे. चिमटीमध्ये कुंकू पकडून मृगी मुद्रेने आपल्याला त्या आरशावरती कुंकू अर्पण करत जायचं आहे. 5 वेळेस, 7 वेळेस, 9 वेळेस, 11 वेळेस किंवा त्याहून जास्ती वेळेस 21, 51 किंवा 108 वेळेस तुमची इच्छा असेल तितक्या वेळेस तुम्ही कुंकू तिथे अर्पण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं कुंकुमार्चन विधी पूर्ण होत असतो. पण लक्षात घ्या, कुंकुमार्चन करताना जेव्हा आपण आरशावर कुंकुमार्चन करत आहोत तेव्हा एका गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला नवीनच आरसा खरेदी करायची आहे. नवीन आरसा खरेदी केल्यानंतर त्यामध्ये आपण आपली प्रतिमा किंवा इतर कोणालाही त्याची प्रतिमा बघून द्यायची नाही. तो आरसा डायरेक्ट देवीची प्रतिमा बघण्यासाठीच त्याचा वापर करायचा आहे. ज्यावेळेस आपण कुंकुमार्चन विधी करत असतो त्यावेळेस देवीच्या कोणत्याही एखाद्या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा जय माता दी जय माता दी किंवा आपल्या कुलदेवीचं स्मरण आपण मनामध्ये करत राहायचं आहे आणि कुंकुमार्चन विधी देखील सुरू ठेवायचा आहे. कुंकुमार्चन करून झाल्यानंतर पुन्हा एकदा हात जोडून नमस्कार करून घ्यायचा. आरशावरचं कुंकू तुम्ही एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायचं आहे किंवा कुंकवाच्या करंडामध्ये भरून ठेवायचं आहे. कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपण पुन्हा देवपूजेसाठी वापरायचं नाही आहे. ते कुंकू आपण औक्षणासाठी वापरू शकतो किंवा महिला सिंदूर म्हणून उपयोग करू शकता भांगेत भरण्यासाठी. एखाद्या शुभ कार्याच्या वेळेस व्यक्ती जेव्हा बाहेर जाते तेव्हा तुम्ही त्या कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचा टिळा त्या व्यक्तीच्या कपाळावर देखील लावू शकता. फक्त ते कुंकू पुन्हा देवपूजेमध्ये वापर होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. आणि तो जो आरसा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा. तो आरसा तुम्ही एखाद्या सुवासिनीला भेट म्हणून देऊ शकता किंवा कशाची वेळेस तुम्ही ओटी भरण करणार असाल त्यावेळेस त्या शृंगार साहित्यामध्ये तुम्ही तो आरसा देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा तुमच्या घरामधल्या एखाद्या कन्येचा विवाह असेल तर विवाहाच्या वेळेस रुखवतामध्ये ठेवण्यासाठी देखील तुम्ही त्या आरशाचा वापर करू शकता किंवा त्या मुलीला आशीर्वाद म्हणून तो आरसा तुम्ही भेट देऊ शकता. कुंकुमार्चन करण्याचे फायदे असे आहेत की कुंकुमाच्या मूलभूतांमुळे विश्वाची शक्ती आणि देवी पार्वती यांच्या अंतिम शक्तीला आकर्षण होत असते. त्याचबरोबर देवीला कुंकुमार्चन केल्याने धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या पुरुषार्थाची सर्व रूपे जीवनात आपल्याला प्राप्त होत असतात. तर ज्यांनी घटस्थापना केलेली असेल तर त्यांनी कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं हे मी तुम्हाला सांगितलं. आरशाचा उपयोग करून तुम्ही कुंकुमार्चन विधी नक्कीच पूर्ण करू शकता. किंवा ज्यांच्याकडे कधीही घटस्थापना केलेली नसते किंवा कधीच घटस्थापना केली जात नाही ते लोकसुद्धा नवरात्रीमध्ये देवीची सेवा म्हणून अशा पद्धतीचं कुंकुमार्चन करू शकता. किंवा मग घटस्थापना केलेलीच नसते म्हणजे मग तुम्ही देवीच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती किंवा टाकावरती देखील कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करताना जी स्त्री कुंकुमार्चन करत आहे तिने देखील सर्व शृंगार करून बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि मग कुंकुमार्चन करायचं आहे. सर्व शृंगार म्हणजे साडी घालायची, त्यानंतर हातामध्ये बांगड्या, कपाळावरती टिकली, भांगेत सिंदूर अशा प्रकारचा शृंगार करून आपण सुवासिनीचं जे लेणं असतं ते परिधान करून मग कुंकुमार्चन विधी करण्यासाठी आपण बसायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये देवी माता घटी बसलेली असताना कुंकुमार्चन कसं करायचं, कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचं आपण काय करू शकतो याबद्दलची देखील सविस्तर माहिती बघितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्याकडे नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कोणत्या दिवशी करता हे देखील कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.